आकाशवाणी मुंबई श्रद्धा मुखेडकर प्रादेशिक बातम्या देत आहे ठळक बातम्या दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून रेखा गुप्ता यांनी घेतली शपथ नवव्या आशियाई आर्थिक संवाद कार्यक्रमाला आजपासून पुण्यात सुरुवात छत्रपती संभाजीनगर इथल्या ऑरिक सिटीला देशातलं उत्तम औद्योगिक क्षेत्र बनवण्याचा संकल्प असल्याचं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचं प्रतिपादन आणि देशात वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या अपघातात अकरा जणांचा मृत्यू भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीच्या नवनिर्वाचित सरकारचा शपथविधी आज रामलीला मैदानावर पार पडला भाजपा नेत्या रेखा गुप्ता यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली दिल्लीचे नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली त्यांच्याबरोबर सहा कॅबिनेट मंत्र्यांनीही आज शपथ घेतली यामध्ये परवेश साहिब सिंह वर्मा आशिष सूद मंजिंदर सिंह सिरसा रवींद्र इंद्राज सिंह कपिल मिश्रा आणि पंकज कुमार यांचा समावेश आहे यावेळी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गृहमंत्री अमित शहा संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही यावेळी उपस्थित होते भाजपाने निवडणूक प्रचारात महिलांना दरमहा अडीच हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं त्याची पूर्तता आठ मार्चपासून करण्यात येणार असून दिल्लीतील महिलांच्या खात्यात पहिल्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात होईल असं रेखा गुप्ता यांनी शपथविधीच्या आधी वार्ताहरांना सांगितलं आमचं मंत्रिमंडळ आणि सर्व आमदारांवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं स्वप्न साकार करण्याची मोठी जबाबदारी आहे असंही त्या म्हणाल्या रामलीला मैदानावर झालेल्या या शपथविधी सोहळ्यासाठी दिल्लीत कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती पंचवीस हजार पोलीस कर्मचारी आणि निमलष्करी दलाच्या पंधरा तुकड्या तैनात करण्यात आल्या होत्या रामलीला मैदानात पाच हजार पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले होते नवव्या आशिया आर्थिक संवाद कार्यक्रमाचं आजपासून तीन दिवस पुण्यात आयोजन करण्यात आलं आहे आशिया आर्थिक संवाद हा परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचा वार्षिक उपक्रम असून भू अर्थशास्त्राबाबत विविध मुद्द्यांवर यात विचारविनिमय होणार आहे परराष्ट्र मंत्रालय आणि पुणे आंतरराष्ट्रीय केंद्राच्या सहयोगानं हा कार्यक्रम होणार आहे या कार्यक्रमात भारत आणि जगभरातले राजकीय नेते वरिष्ठ सनदी अधिकारी धोरणकर्ते उद्योगतज्ञ शिक्षणतज्ञ सहभागी होणार आहेत असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं सांगितलं आहे वीस ते बावीस फेब्रुवारी दरम्यान हा कार्यक्रम होणार आहे विखंडित युगातली आर्थिक लवचिकता आणि पुनरुत्थान ही यंदाच्या कार्यक्रमाची संकल्पना आहे छत्रपती संभाजीनगर इथल्या ऑरिक सिटीला देशातलं उत्तम औद्योगिक क्षेत्र बनवण्याचा संकल्प असून येत्या काळात मराठवाडा हे सर्वात मोठं औद्योगिक हब असेल असं केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं छत्रपती संभाजीनगर इथं वार्ताहरांशी बोलत होते ऑरिक सिटीत जवळपास सात हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून या ठिकाणी घरं रुग्णालयं विद्यापीठ यासारख्या पायाभूत सुविधा उपलब्ध होणार असल्याचं गोयल यांनी सांगितलं या औद्योगिक क्षेत्रात कौशल्य विकास केंद्र तसंच स्टार्टअप इन्क्युबेशन हब बनवण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली केंद्रीय नागरी हवाई वाहतूक मंत्री के राममोहन नायडू यांनी आज देशातील वैमानिकांसाठीच्या इलेक्ट्रॉनिक व्यक्तिगत परवाना म्हणजेच ईपीएल प्रणालीचं उद्घाटन केलं या नव्या परवाना पद्धतीमुळे वैमानिकांना परवाना मिळवणं आणि त्याचं नूतनीकरण करणं अधिक सुलभ होणार आहे इलेक्ट्रॉनिक्स लायसन्स देणारा भारत हा जगातला दुसरा देश ठरला आहे असंही नायडू यांनी यावेळी सांगितलं भारत आणि अर्जेंटिना यांच्यात काल लिथियम उत्खनन आणि खाणकाम संदर्भात सहकार्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली कोळसा आणि खाण मंत्री जी किशन रेड्डी आणि कॅटामार्काचे राज्यपाल राऊल अलेझांद्रो जिलिली यांच्या दरम्यान झालेल्या बैठकीत हा करार करण्यात आला लिथियम उत्खनन आणि त्यातील गुंतवणूक संधीमध्ये सहकार्य वाढवण्यावर चर्चा झाली दोन्ही देशांदरम्यान द्विपक्षीय भागीदारी सुनिश्चित करण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी धोरणात्मक मुद्द्यांवर चर्चा केली तसंच अर्जेंटिनाच्या खाण क्षेत्रात भारताचा सहभाग वाढवण्यासाठी ज्ञानाची देवाणघेवाण तसंच पायाभूत सुविधांच्या पुरवठ्यावर भर देण्यात आला या सहकार्य करारामुळे लिथियम उत्खनन प्रकल्पांना गती मिळेल तसंच संसाधन सुरक्षा वृद्धी होऊन भारतीय कंपन्यांसाठी नव्या संधी निर्माण होण्याची अपेक्षा आहे उपराष्ट्रपती जगदीप धनखड शनिवारी छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर येत आहेत या दौऱ्यात ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या पासष्टाव्या पदवीदान समारंभाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहतील उपराष्ट्रपतींच्या हस्ते एसबी महाविद्यालयाच्या अमृत महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे यावेळी उपराष्ट्रपती एलोरा येथील घृष्णेश्वर मंदिरात पूजा करणार असून वेरुळ गुंफांनाही भेट देणार रा आहेत राज्याचे कृषी मंत्री आणि सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव या कालावधीमध्ये माणिकराव कोकाटे यांनी आपल्याला स्वतःचं घर नसल्याची खोटी कागदपत्रं देऊन नाशिकच्या बॉईज टाउन परिसरातल्या उच्चभ्रू वस्तीमध्ये मुख्यमंत्री कोट्यातून घर मिळवलं होतं त्याचप्रमाणे इतर दोन लाभार्थ्यांची घरं देखील स्वतःच्या नावावर करून घेतली होती या प्रकरणात अठ्ठावीस वर्ष खटला चालल्यानंतर आज न्यायालयानं त्यांना दोन वर्ष कारावास आणि पन्नास हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र डब्ल्यू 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 न्यूज ऑन एअर डॉट जी ओ व्ही डॉट इन या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत उत्तर प्रदेशातल्या जौनपूर इथं काल रात्री उशिरा झालेल्या दोन वेगवेगळ्या अपघातात आठ भाविकांचा मृत्यू झाला असून बत्तीस जण जखमी झाले आहेत पहिल्या अपघातात बदलापूर भागात सुलतानपूर रस्त्यावर भाविकांना घेऊन जाणाऱ्या चार चाकीला अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं पाच जणांचा मृत्यू झाला तर पाच जण जखमी झाले मृतांमध्ये तीन महिला आणि एका बालकाचा समावेश आहे हे भाविक अयोध्येला जात होते दुसऱ्या अपघातात डबल डेकर बसची ट्रकला धडक झाल्यानं तीन जणांचा मृत्यू झाला तर सत्तावीस जण जखमी झाले जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे मध्य प्रदेशातल्या भिंड इथं आज सकाळी दोन वाहनांची धडक होऊन झालेल्या अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला तर दोन जण जखमी झाले मृत प्रवासी एका लग्न सोहळ्यासाठी जात होते या प्रकरणाचा तपास सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं अर्थसंकल्पामध्ये अनुसूचित जाती जमातीला लोकसंख्येच्या प्रमाणात वाटा द्यावा एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची उत्पन्न मर्यादा आठ लाख रुपये करावी या मागण्यांसाठी समता सैनिक दलानं नागपूरच्या संविधान चौकात आज निदर्शनं केली रमाई घरकुल योजनेची मर्यादा पाच लाखांपर्यंत वाढवा सुशिक्षित बेरोजगारांना व्यवसायाकरिता चार दरानं अर्थसहाय्य द्या आदी मागण्याही यावेळी करण्यात आल्या रखडलेली बिलं अदा करावीत या मागणीसाठी धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशननं आज काम बंद आंदोलन केलं ठेकेदारांची दोन ते तीन वर्षांची कोट्यवधींची बिलं रखडली आहेत ऐंशी ते शंभर टक्के काम करूनही शासनाकडून केवळ आठ ते दहा टक्के निधी मिळतो असं संघटनेनं म्हटलं आहे मागणी मान्य झाली नाही तर सर्व काम बंद करू असा इशारा संघटनेनं दिला आहे छत्रपती संभाजीनगर इथल्या घाटी रुग्णालयात परिचारिकांनी आज विविध मागण्यांसाठी काम बंद आंदोलन सुरू केलं आहे पदोन्नतीसह परिचारकांना मिळणारे भत्ते विशेषतः परिचर्या भत्ता ग्रामीण रुग्णालयात परिसेविका पद पुनर्जीवित करणं बंधपत्रित परिचारिकांचा सेवा कालावधी नियमित करणं बक्षीस समिती खंड दोन मध्ये परिचर्या संवर्गावर झालेला अन्याय दूर करणं परिवीक्षा कालावधीसाठी घेण्यात येणाऱ्या परीक्षेमधून आधी परिचारिकापद वगळणं यासह इतर मागण्यांचं निवेदन परिचारिका संघटनेच्या वतीनं रुग्णालय प्रशासनाला देण्यात आलं नवव्या आय सी सी अजिंक्यपद करंडक क्रिकेट स्पर्धेत भारताचा मुकाबला बांगलादेश बरोबर दुबईत होत असून बांगलादेशनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे भारतीय गोलंदाज मोहम्मद शमीनं पहिल्या षटकात बांगलादेशच्या सौम्य सरकारला तंबूत धाडलं त्यापाठोपाठ नजमूल हिशोब शांता हर्षित राणाच्या चेंडूवर विराट कोहलीच्या हाती झेल देऊन बाद झाला शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा बांगलादेशच्या सहा षटकात तीन गडी बाद सव्वीस धावा झाल्या आहेत ठळक बातम्या पुन्हा एकदा दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून रेखा गुप्ता यांनी घेतली शपथ नवव्या आशिया आर्थिक संवाद कार्यक्रमाला आजपासून पुण्यात सुरुवात छत्रपती संभाजीनगर इथल्या ऑरिक सिटीला देशातलं उत्तम औद्योगिक क्षेत्र बनवण्याचा संकल्प असल्याचं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचं प्रतिपादन आणि देशात वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या अपघातात अकरा जणांचा मृत्यू याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं आकाशवाणी मुंबईचं पुढचं बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी पाच वाजता नमस्कार